आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या As U S turns inward, India has an opportunity या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सुरुवातीला आपण हे आर्टिकल कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. अमेरिका जगातील हस्तक्षेप कमी करून स्वतःकडे लक्ष देत असल्याने भारताला जागतिक राजकारणात मोठी संधी निर्माण झाली आहे. ट्रम्प यांच्या नव्या धोरणांमुळे निर्माण झालेल्या आव्हानांमध्येही भारत आर्थिक वाढ, सुरक्षा सुधारणा आणि प्रादेशिक नेतृत्व वाढवून या परिस्थितीचा फायदा घेऊ शकतो. याबद्दल या आर्टिकलमध्ये चर्चा केलेली आहे. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकाल त्यापैकी कमीत कमी पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा त्या शब्दांचा चांगला सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षात राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Turns inward, T U R N S, turns, I N W A R D, inward. Turns inward म्हणजे जगाकडे पाहण्यापेक्षा स्वतःकडे लक्ष केंद्रित करणे. Opportunity, O double P O R T U N I T Y, opportunity म्हणजे संधी. Strategic community, S T R A T E G I C, strategic, C O double M U N I T Y, community. Strategic community म्हणजे धोरणात्मक तज्ज्ञांचा समूह. Despondent, D E S P O N D E N T, despondent म्हणजे निराश. Unanticipated downturn, U N A N T I C I P A T E D, unanticipated, D O W N T U R N, downturn. Unanticipated downturn म्हणजे अनपेक्षित घसरण किंवा बिघाड. Pessimism, P E double S I M I S M, pessimism म्हणजे निराशावाद. Realist, R E A L I S T S, realist म्हणजे वास्तववादी धोरणकार. Possibilities, P O double S I B I L I T I E S, possibilities म्हणजे नव्या शक्यता. अरायझिंग आउट ऑफ म्हणजे यामुळे उद्भवलेल्या. Radically restructure, R A D I C A double L Y, radically, R E S T R U C T U R E, restructure. Radically restructure म्हणजे मूलभूतपणे नव्या पद्धतीने पुनर्रचना करणे. Engagement, E N G A G E M E N T, engagement म्हणजे धोरणात्मक सहभाग. Decisive break, D E C I S I V E, decisive, B R E A K, break. Decisive break म्हणजे निर्णायक बदल किंवा तोड. Internationalist tradition, I N T E R N A T I O N A L I S T, internationalist, T R A D I T I O N S, traditions. Internationalist traditions म्हणजे आंतरराष्ट्रीय सहभागाच्या परंपरा. Shaped, S H A P E D, shaped म्हणजे घडवले किंवा प्रभावित केले. पोस्ट कोल्ड वॉर एरा म्हणजे शीतयुद्धानंतरचा काळ, म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये सोव्हिएत युनियन कोसळल्यानंतर सुरू झालेला जागतिक राजकारणातील नवा काळ.
जो शीतयुद्ध संपल्यामुळे निर्माण झाला. Reflects, R E F L E C T S, reflects म्हणजे प्रतिबिंबित करते. Ideological impulses, I D E O L O G I C A L, ideological, I M P U L S E S, impulses, ideological impulses म्हणजे विचारधारात्मक प्रवृत्ती. Interprets, I N T E R P R E T S, interprets म्हणजे अर्थ लावते किंवा व्याख्या करते. Departures, D E P A R T U R E S, departures म्हणजे पूर्व परंपरांपासून वेगळे होणे. Tradition, T R A D I T I O N, tradition म्हणजे परंपरा. Stand out, S T A N D, stand, O U T, out, stand out म्हणजे लक्षवेधक ठरतात. Elevates, E L E V A T E S, elevates म्हणजे अधिक महत्त्व देते. Hemisphere, H E M I S P H E R E, hemisphere म्हणजे विशिष्ट भौगोलिक क्षेत्र, उदाहरणार्थ पाश्चात्य गोलार्ध. Treating, T R E A T I N G, treating म्हणजे मानणे किंवा वर्तन करणे. Domination, D O M I N A T I O N, domination म्हणजे प्रभुत्व. Latin America, L A T I N, Latin, A M E R I C A, America. Latin America उत्तर मध्य दक्षिण अमेरिकेतील असा भाग आहे जेथे लॅटिन भाषा आधारित संस्कृती, स्पॅनिश, पोर्तुगीज, फ्रेंच या भाषा बोलल्या जातात, त्याला लॅटिन अमेरिका म्हणतात. Caribbean, C A R I double B E A N, Caribbean म्हणजे कॅरिबियन प्रदेश, म्हणजे अटलांटिक महासागरातील क्युबा, जमैका इत्यादी लहान बेटांनी बनलेला द्वीप प्रदेश. Foundational, F O U N D A T I O N A L, foundational म्हणजे मूलभूत किंवा आधारभूत. Abandons, A B A N D O N S, abandons म्हणजे सोडून देते. Hegemony, H E G E M O N Y, hegemony म्हणजे जागतिक वर्चस्व. Presumed obligation, P R E S U M E D, presumed, O B L I G A T I O N, obligation, presumed obligation म्हणजे गृहीत धरलेली जबाबदारी. Emphasis, E M P H A S I S, emphasis म्हणजे विशेष भर. Selective intervention, S E L E C T I V E, selective, I N T E R V E N T I O N, intervention, selective intervention म्हणजे निवडक हस्तक्षेप. Tied strictly, T I E D, tied, S T R I C T L Y, strictly, tied strictly म्हणजे काटेकोरपणे जोडलेले. Vital interest, V I T A L, vital, I N T E R E S T S, interest, vital interest म्हणजे अत्यावश्यक राष्ट्रीय हितसंबंध. Allies, A double L I E S, allies म्हणजे सहयोगी राष्ट्रे. Look to, L double O K, look, T O, to, look to म्हणजे अवलंबून राहणे. Principal provider, P R I N C I P A L, principal, P R O V I D E R, provider, principal provider म्हणजे मुख्य पुरवठादार. Liberal universalism, L I B E R A L, liberal, U N I V E R S A L I S M, liberal universalism म्हणजे उदारमतवादी सार्वत्रिक मूल्य. कल्चरल अँड पॉलिटिकल डिस्टिंक्टिव्हनेस म्हणजे सांस्कृतिक व राजकीय वैशिष्ट्य. Endorsing, E N D O R S I N G, एन्डॉर्सिंग म्हणजे मान्यता देणे. Institutional arrangements, I N S T I T U T I O N A L institutional, A double R A N G E M E N T S arrangements, institutional arrangements म्हणजे संस्थात्मक व्यवस्था. फ्युजेस इकॉनॉमिक रिवायवल म्हणजे आर्थिक पुनरुत्थानाला जोडते, म्हणजेच आर्थिक प्रगतीला वाव देते. Reindustrialisation, R E I N D U S T R I A L I S A T I O N, reindustrialisation म्हणजे औद्योगिक पुनर्बांधणी. रेझिलियंट सप्लाय चेन म्हणजे तगडे किंवा मजबूत पुरवठा जाळे. फेअर ट्रेड मेजर गोल्स म्हणजे योग्य व्यापार हे प्रमुख ध्येय. Recognises, R E C O G N I S E S, recognises म्हणजे मान्य करते किंवा ओळखते. Diversity, D I V E R S I T Y, diversity म्हणजे विविधता. International affairs, I N T E R N A T I O N A L, international, A double F A I R S affairs, international affairs म्हणजे जागतिक राजकारण. Interventionist, I N T E R V E N T I O N I S T, interventionist म्हणजे हस्तक्षेप करणारे. ऑट टू बी वेलकम्ड म्हणजे स्वागतार्ह ठरते. Anxiety, A N X I E T Y, anxiety म्हणजे काळजी किंवा भीती. Sucked into, S U C K E D, sucked, I N T O into, sucked into म्हणजे ओढले जाणे किंवा अडकणे. Unequal alliance, U N E Q U A L, unequal, A double L I A N C E, alliance, unequal alliance म्हणजे असमान भागीदारी. Temptation, T E M P T A T I O N, temptation म्हणजे मोह किंवा प्रलोभन. Meddle, M E double D L E, meddle म्हणजे हस्तक्षेप करणे. Persuaded, P E R S U A D E D, persuaded म्हणजे पटवले किंवा प्रेरित केले. Trade dispute, T R A D E, trade, T I S P U T E, dispute, trade dispute म्हणजे व्यापारवाद. Softening tone, S O F T E N I N G, softening, T O N E, tone, softening tone म्हणजे मवाळ भूमिकेचा सूर. Enthusiasm, E N T H U S I A S M, enthusiasm म्हणजे उत्सुकता किंवा आवड. Negotiable, N E G O T I A B L E, negotiable म्हणजे चर्चेतून सोडवता येण्यासारखे. ऑट टू बी थ्रीफोल्ड म्हणजे तीन प्रमुख गोष्टी असाव्यात. Acceleration, A double C E L E R A T I O N, acceleration म्हणजे वेगाने वाढ. Strategic gap, S T R A T E G I C, strategic, G A P, gap, strategic gap म्हणजे धोरणात्मक अंतर. Extending, E X T E N D I N G, extending म्हणजे वाढवणे किंवा आघाडी वाढवणे. Lead over, L E A D, lead, O V E R, over, lead over म्हणजे पुढे जाणे. Reforming, R E F O R M I N G, reforming म्हणजे सुधारणा करणे. Deterring threats, D E T E double R I N G, deterring, T H R E A T S, threats, डिटरिंग थ्रेट्स म्हणजे धोके रोखणे. सुपिरियर मिलिटरी पॉवर म्हणजे अधिक शक्तिशाली लष्करी क्षमता. Lowering tensions, L O W E R I N G lowering, T E N S I O N S tensions, lowering tensions म्हणजे तणाव कमी करणे. Essential, E double S E N T I A L, essential म्हणजे अत्यावश्यक. Prevent meddling, P R E V E N T prevent, M E double D L I N G meddling, prevent meddling म्हणजे हस्तक्षेप रोखणे. Burden sharing, B U R D E N burden, S H A R I N G sharing, burden sharing म्हणजे जबाबदारी वाटून घेणे. Fits nicely, F I T S fits, N I C E L Y nicely, fits nicely म्हणजे चांगले जुळून येते. Ambition, A M B I T I O N, ambition म्हणजे महत्वाकांक्षा. Regional leadership, R E G I O N A L regional, L E A D E R S H I P leadership, regional leadership म्हणजे प्रादेशिक नेतृत्व. बेटर टर्म्स फॉर एंगेजिंग म्हणजे सहभागी होण्यासाठी अधिक अनुकूल अटी. Turbulence, T U R B U L E N C E, turbulence म्हणजे अस्थिरता किंवा गोंधळ. Triggered by, T R I double G E R E D triggered, B Y by, triggered by म्हणजे यामुळे निर्माण झालेली. Excellent opportunity, E X C E double L E N T excellent, O double P O R T U N I T Y opportunity, excellent opportunity म्हणजे उत्तम संधी. धन्यवाद.